भिवंडी लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार NILESH SAMBHARE यांना बदलापुरात राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष ठाकरे गटाकडून जाहीर पाठिंबा मिळाला असल्याने NILESH SAMBHARE यांची ताकद मोठ्या संख्येने वाढली आहे. बदलापुरात प्रचार दौऱ्यानिमित्त आलेले NILESH SAMBHARE यांनी राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे शहर अध्यक्ष दिनेश ठाकरे यांची भेट घेतली.
आज मला बदलापूरमध्ये फिरत असताना खूप आनंद वाटला. एक उच्च शिक्षित ठाकरे साहेब, ज्यांचा भारतीय रिपब्लिकन पक्ष नावाचा पक्ष रजिस्टर आहे, त्याचा मोठ्या प्रमाणात काम चालू आहे.
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष.
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष, त्याचं शिक्षणावरती, आरोग्यावरती किंवा इथे 50% कमीत कमी ते मोफत सेवा देतात सर्वांना. असे उच्चभ्रू शिकलेले व्यक्ती आमच्याबरोबर ठाकरे साहेब आलेले आहेत, त्याबद्दल मी त्यांचा शतशः आभारी आहे. आणि नक्कीच सांगतोय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेली लोकशाही, त्यातील लोकप्रतिनिधीचं काम जी समाजाची सेवा करणे. लोकप्रतिनिधी म्हणजे राजा नसतो, राजा असतो तो मायबाप जनता असते, मतदार असतो. त्या मतदारांच्या सेवेचं काम मी नक्कीच करेन. या महाराष्ट्रभरचा उशीर आहे, परंतु भिवंडी लोकसभेमध्ये येत्या 5 वर्षामध्ये 25 CBSE शाळा बांधेन, 100 जिजाऊचे आरोग्य क्लिनिक करेन, 100 ठिकाणी गरिबांच्या मुलांना पहिली ते 10वी फ्री कोचिंग क्लासेस करेन. या मतदारसंघातील कुठल्याही व्यक्तीचा नंबर इंजिनिअरिंगला किंवा डॉक्टरकीला लागला मेरिटनुसार आणि तिच्याकडे पैसे नसतील तर ती परिस्थितीवर पैसे भरून त्यांना शिक्षण पूर्ण करण्याची जबाबदारी माझी असेल. त्याचबरोबर लहान सहान विषय खूपच आहेत, परंतु मोठे विषय आहेत. पिण्याचं पाणी बदलापूरकरांचं, लोकल ट्रेन वाढवणे, महिलांसाठी विशेष लोकल वाढवणे, या सगळ्या गोष्टी मी करेन एवढं आपल्याला सांगतोय. 20 तारखेला मतदान झाल्यानंतर 21 तारखेच्या 4 तारीख या मधल्या काळामध्ये बदलापूरकरांसाठी एक सोनोग्राफीचे सेंटर, एक्सरेचं सेंटर आणि ब्लड तपासणीचे सेंटर मी निर्माण करून देईन. कारण जेणेकरून आज माझ्या ताईला 8व्या महिन्याचं बाळ घेऊन, पोटामध्ये बाळ घेऊन उल्हासनगरला सोनोग्राफीला करायला जायला लागतं, हे खूप वाईट गोष्ट आहे. आणि उद्या माझ्या मतदारसंघात कुठलीही ताई पोटातल्या बाळासहित जर दुर्दैवी निधन झालं किंवा रस्त्याअभावी तिथं डिलिव्हरी रस्त्यात झाली तर ती सर्वस्वी जबाबदारी लोकप्रतिनिधी म्हणून माझी असेल. मी सांगणार नाही ग्रामपंचायतवाल्यांचे, जिल्हा परिषद सदस्याचे, आमदारांचे, नगरपालिकेचे. आणि अशा प्रकारचं काम मी करेन. 12 महिने 24 तास 100% समाजसेवा करेन एवढा शब्द ठाकरे साहेबांना देतो आणि आपल्यालाही बदलापूरकरांना देतो.
सर, एकीकडे वंचित बहुजन आघाडीने आपल्याला पाठिंबा दिलाय आणि तो दुसरीकडे राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षातर्फे देखील आपल्याला जाहीर पाठिंबा पाहायला मिळतोय. आंबेडकरी संघटना आपल्याशी जुळतात आहे आणि अबकी बार 400 पार भाजपचा जो नारा आहे, असं म्हटलं जातं की संविधान विरोधी हे सर्व षडयंत्र आहे, तर कशा प्रकारे आपण सांगता?
संविधान वाचवण्याचंच काम करण्यासाठी त्यासाठीच मी निवडणुकीत आलोय. मी मगाशी सांगितलं आपल्याला, त्या लोकप्रतिनिधींनी कामं केली असती तर आम्हाला यायची गरज नसती झाली. लोकप्रतिनिधी 10 वर्षात कुठे फिरलेच नव्हते. आम्ही मेडिकल कॅम्प जातोय म्हणून त्यांनी वर्षभरापासून मेडिकल कॅम्प चालू केले, पण दुर्दैव बघा कसं की सरकारी मेडिसिन त्यांनी द्यायला सुरुवात केली.
हे वाईट गोष्ट आहे. आम्ही कुणाच्याही जमिनी हडप करण्यासाठी किंवा इतर कुठल्या गोष्टीसाठी आम्ही काम नाही करत. आम्हाला 100% समाजाची प्रामाणिकतेने राज्यघटनेप्रमाणे देश चालण्यासाठी सेवा करण्यासाठी आलेलो आहे. 400 पार 150 पार असे काय होणार नाही, तुम्ही काळजी नका करू. देशामध्ये काय परिस्थिती आहे, आपल्या राज्यामध्ये काय परिस्थिती आहे, राजकारणाबद्दल लोक कशा पद्धतीने बोलतात, सामान्य माणूस कसा बोलतो, या सर्व गोष्टी आपल्याला अभिप्रेत आहेत. परंतु स्वप्न मोठी दाखवा. ते आता सांगतात बदलापूरला पण आम्ही 1,20,000 मतं काढू. पण बदलापूरला ते आमच्यासाठी चॅलेंज आहे. पुढच्या 20 दिवसामध्ये बदलापूरमधून 20 तारखेला 1,20,000 मतदान आम्हाला कसं होईल यासाठी आम्ही नक्कीच मेहनत घेऊ. आम्ही खरे कसे आहोत, आमचे जाहीरनामा बघा आम्ही आणि त्यांचे जाहीरनामे काढा. 2014 आणि 19 बदलापूरकरांनी जे जे काम त्यांनी केलं असेल त्यांच्याबरोबर जर आम्ही करू किंवा आम्ही केलेल्या कामावर विश्वास ठेवून बदलापूरकर आमच्या बरोबर असतील एवढा विश्वास आहे.
यावेळी दिनेश ठाकरे यांनी राजकारणापलीकडे जाऊन सामाजिक कार्यात आपला वेगळा ठसा उमटवलेले, त्याचबरोबर सर्वसामान्य जनतेच्या मूलभूत प्रश्नांना हात घालून त्या समस्या सोडवण्यासाठी कोणतेही पद नसताना देखील जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून मोठी कामगिरी बजावणारे निलेश सांबरे हे भिवंडी लोकसभेचे खऱ्या अर्थाने आदर्श उमेदवार आहेत आणि त्यांच्या या कामाचा आढावा घेऊनच आपण आपल्या पक्षाचा जाहीर पाठिंबा निलेश सांबरे यांना देत असल्याचे यावेळी ॲडव्होकेट दिनेश ठाकरे यांनी सांगितले.
माझ्या तमाम कार्यकर्त्यांना कळवू इच्छितो की आपल्या पक्षाचा मी त्यांना जाहीर पाठिंबा देत आहे. आता तमाम कार्यकर्त्यांना याबाबत मी चर्चा केलेली आहे, तरी सुद्धा आज माझे कार्यकर्ते असतील, तसेच या बदलापूर विभागामध्ये, मुरबाड विभागामध्ये, या भिवंडी विभागामध्ये सातत्याने 22 वर्ष वकिली करत असताना अनेक पक्षकारांचा जनसंपर्क आलेला आहे. अनेक गोरगरिबांची कामं मी केलेली आहेत. ज्याप्रमाणे निलेशजी सांबरे दादा आज गोरगरिबांसाठी वाहून देतात, तशीच माझी भूमिका आहे. माझ्याकडे जर कुठला पक्षकार आला तर पैशासाठी मी कधी त्याचं काम अडवून ठेवत नाही. अनेक तुम्ही क्लिप बघत असाल की मी ज्या ज्यावेळी यश संपादन केलं कोर्टाच्या माध्यमातून, तर मी त्या ठिकाणी ते शेअर केलेलं आहे. त्याच्यामुळे दादांचे जे विचार आहेत ते विचार माझ्या विचाराशी पटतात आणि त्यामुळे मी कार्यकर्त्यांना आव्हान करतो की आपल्याला अशा लोकप्रतिनिधीला या भिवंडी लोकसभा मतदारसंघातून निवडून आणायचं आहे, जो लोकप्रतिनिधी गेली 15 वर्ष कुठल्याही प्रकारचं पद नसताना या ठिकाणी विकासाची कामं करत आहे. काय आहे जनतेच्या अपेक्षा? जनतेच्या माफक अपेक्षा आहेत की त्यांना आरोग्य पाहिजे.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.